हॅलो फ्रेंड्स, Prayag institute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण प्रवासी भारतीय दिवस याविषयी माहिती पाहणार आहोत. प्रवासी भारतीय संमेलन जे आहे हे 2023 यावरती महत्त्वाचे प्रश्न असतील, ते MPSCमधील परीक्षांकरिता, पोलीस भरतीकरिता, आरोग्यसेवक भरतीकरिता तसेच सर्व स्पर्धा परीक्षांकरिता महत्त्वाचे आहे. त्यामध्ये 17वी प्रवासी भारतीय दिवस कन्व्हेन्शन हे 8 ते 10 जानेवारी 2023मध्ये इंदोर या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये भरण्यात आलेलं होतं. तर चला तर मग याविषयी माहिती घेऊया आणि झटपट त्यावरती रिव्हिजन्ससाठी काही महत्त्वाचे क्वेश्चन्स देखील या ठिकाणी पाहूया. तर त्यामध्ये प्रवासी भारतीय संमेलन 2023 जे आहे याचं ठिकाण सर्वात प्रथम लक्षात घ्या, मध्य प्रदेशमध्ये इंदोर या ठिकाणी झालेलं आहे. या प्रवासी भारतीय संमेलनाचा क्रमांक 17वा आहे. दिनांक 8 ते 10 जानेवारी 2023मध्ये हे संमेलन पार पडलेलं आहे. अध्यक्ष याचे जगदीप धनखड हे आहेत. उद्घाटक नरेंद्र मोदी, उपाध्यक्ष जयशंकर, एस जयशंकर हे विदेश मंत्री जे आहेत ते, आणि प्रमुख पाहुणे म्हणून मोहम्मद इरफान अली हे या ठिकाणी आहेत. आता प्रमुख पाहुणे म्हणून त्यावरती आपण महत्त्वाचे क्वेश्चन्स देखील या ठिकाणी घेतलेले आहेत. हे गयानाचे राष्ट्रपती आहेत. सुरुवात या प्रवासी भारतीय संमेलनाची 2003मध्ये झालेली आहे. तर यामध्ये जानेवारी 1915मध्ये, 9 जानेवारी 1915मध्ये हे सुरू करण्यात आलेलं आहे. याचा जो उद्देश होता तो विविध देशांमध्ये जे भारतीय समुदाय आहे त्या भारतीय समुदायांना परस्परांशी संवाद साधण्याकरिता एकत्र आणणे हा सर्वात महत्त्वाचा उद्देश मोठा यामध्ये आहे. परीक्षेला आपल्याला विचारला जाऊ शकतो की याचा उद्देश नेमकं काय आहे. तो पुरस्कार 2003 पासून देण्यात येऊ लागले. आता हे जे पुरस्कार आहेत, भारतीय प्रवासी पुरस्कार, प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार म्हणून 2003 पासून शिक्षा असेल, विज्ञान आणि उद्योग असेल, कला असेल, संस्कृती, सामाजिक कार्य तसेच सार्वजनिक सेवा आणि व्यापार इत्यादींकरिता हा पुरस्कार देण्यात येतो. 2023 साली 27 मान्यवरांना हा प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार देण्यात आलेला आहे. 2023मध्ये जो विषय होता तो प्रवासी अमृतकाळातील भारताच्या प्रगतीसाठी विश्वसनीय भागीदार असा होता. जो 16वा प्रवासी भारतीय संमेलन पार पडलेला होता तो 2021मध्ये होता. याचा विषय होता आत्मनिर्भर भारतमध्ये योगदान. तर दोन दोन वर्षांनी हे संमेलन पार पडतात. आता यावरती महत्त्वाचे क्वेश्चन्स या ठिकाणी आपण घेणार आहोत. या दोन गोष्टी ज्या आपण सुरुवातीच्या पाहिलेल्या आहेत त्यावरती आधारित कुठल्याही एक्झाममध्ये हे प्रश्न नक्की विचारले जातील. त्यामध्ये दरवर्षी किती तारखेला प्रवासी भारतीय दिवसाचे आयोजन केले जाते? 9 जानेवारी याचा आन्सर आहे.
प्रवासी भारतीय दिवसाचे आयोजन प्रतिवर्षी कोणाद्वारे पार पडले जाते? विदेश मंत्रालयाद्वारे ते पार पडते. पुढे प्रवासी भारतीय संमेलन किती वर्षांनी आयोजित केली जाते? तर ते दर 2 वर्षांनी हे आयोजित केले जातं. पुढे प्रवासी भारतीय वर्ष केव्हापासून सुरू करण्यात आलेले आहे? तर प्रवासी भारतीय संमेलन जे आहे हे 2003 पासून सुरू करण्यात आलेलं आहे. 9 जानेवारी 2015 रोजी 1915 रोजी दक्षिण आफ्रिकेहून मुंबई या ठिकाणी देशाचे राष्ट्रपिता म्हणजेच महात्मा गांधी हे आपल्या भारतामध्ये आलेले होते आणि त्या निमित्ताने हा प्रवासी भारतीय संमेलनाचा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. 2025मध्ये प्रवासी भारतीय दिवस संमेलन कितव्या क्रमांकाचे होणार आहे? तर ते 18व्या क्रमांकाचे होणार आहे, कारण 2023मध्ये 17व्या नंबरचं संमेलन पार पडलेलं होतं इंदोर या ठिकाणी. 17वे प्रवासी भारतीय संमेलन कोठे पार पडले? 17वे प्रवासी भारतीय संमेलन इंदोर या ठिकाणी पार पडलेले आहे, मध्य प्रदेशमध्ये. प्रवासी भारतीय सन्मान पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झाली? अर्थात 2003 पासून प्रवासी भारतीय संमेलन सुरू झालं आणि त्याच वेळेस प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार देखील सुरू करण्यात आलेला आहे 2003मध्ये. पुढे 17वे प्रवासी भारतीय संमेलनाचे प्रमुख पाहुणे म्हणून कोण आले होते? तर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन्स दिलेले आहेत, त्या ऑप्शन्स वाईज आता आपण थोडक्यात माहिती ही पाहणार आहोत. त्यामध्ये पहा, 17व्या प्रवासी भारतीय संमेलनाचे प्रमुख पाहुणे मोहम्मद इरफान अली हे गयानाचे राष्ट्रपती आहेत आणि त्यानंतर जगदीप धनखड हे अध्यक्ष होते. श्री चंद्रिका प्रसाद संतोषी या विशेष सन्मानित म्हणून बोलवण्यात आलेल्या होत्या, या सुरिनामचे राष्ट्रपती आहेत. आणि सुश्री जनेटा मस्करेनहास ह्या ज्या आहेत या युवा प्रवासी आहेत ऑस्ट्रेलियाच्या. तर या ठिकाणी यामध्ये जे आपण क्वेश्चन्स देखील पाहिलेले आहेत त्या क्वेश्चन्सवरती सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये आपल्याला विचारण्यात आलेली आहेत. तर त्यामध्ये व्हिडिओ कसा वाटला हे सांगायचं आहे, आवडल्यास लाईक करायचं आहे, गरजूपर्यंत शेअर करायचं आहे आणि यातून तुमच्या सर्व स्पर्धा परीक्षा असतील त्यामध्ये मार्क तुमचा प्रश्न जर आला तर कुठेच जाणार नाही, अशा पद्धतीने हे या ठिकाणी आपण घेण्यात आलेलं आहे. तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. नवीन कोणी असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑन देखील नोटिफिकेशनला करायचं आहे. चला तर भेटू आपण पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.